रामकृष्ण हरी. आणि आज पौर्णिमा आहे पहा. आणि पौर्णिमेनिमित्त आपल्या काळूबाईची आणि खंडोबाची आपल्याला खंडोबाची तळी भरायची आणि काळूबाईची आरती करणार आहे आपण तर थोड्या वेळाने. तर त्या अगोदर आपण देवाचं एक पूजन केलेलं आहे आणि आपण भंडारा देवावर टाकतो आहे. सदानंदाचा योगोट बाळूमामाच्या नावानं चांगभले, खंडेराय महाराज की जय. आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत, देवाचं आहे ना हळद कुंकू लावणार आहे. बस आणि कोण हळद कुंकू लावा, काळूबाईला हळद कुंकू लावा. त्यानंतर आपण फुलं वाहिली आहे पहा आणि फुलं वाहिली. त्यानंतर अगरबत्ती धूप लावली आणि आपण अक्षता टाकणार आहोत. आणि त्यानंतर आपण हे नारळ वाढवणार आहे पहा देवीला. काळूबाईच्या नावानं चांगलं. खोबऱ्याचं हे कर. आपण दर्शन घेत आहोत. आणि या आता तळी भरायची आपल्याला. खंडोबा आहे या. हे पहा आपले वही आहे, वही पूजन आपण केलेलं आहे. दर्शन घ्या दोघांनी मिळून. मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगलं, अंबाबाईचा उदे उदे.
हे बघा, हे आपण चादर घेतली आहे आणि याची घडी मारणार आहे. त्याने आपण हे चादर घेतलेले आहे. हो, आणि त्याच्यावर आपण हे ताट मांडलं आहे आणि आपण ही मूर्ती घेणार आहे आपल्या खंडोबाची. आपल्या देवाऱ्यातून खंडोबाची मूर्ती आपण घेतलेली आहे. तर देव इथं आपण ठेवला आहे. त्याच्यावर आपण देव भंडार टाकला आहे. कपाळाला भंडार लावायचं इकडे का. देवांच्या भंडार टाकलं. आणि हे बघा, या हे बघा, हे आमचे गडी कसले आहे का नाही पैलवान. धरा.
सदानंदाचा
सदानंदाचा येळकोट येळकोट. हर हर महादेव चिंतामणी भैरवनाथाचे चांग भले चांग भले, आंबाबाईचा उदे उदे. हे भंडार खाली टाका. थांबा, देवा तसं धरा ताट, ताट धरा तसं हातात. हा, देवाला भंडार टाकायचा. ठेवा ताट खाली. देवा भंडार टाका, बाळूमामाला भंडार टाका. खंडेराय महाराज की जय. सदानंदाचा येळकोट.
येळकोट
हर हर महादेव चिंतामणी भैरवनाथाचे चांग भले चांग भले, आंबाबाईचा जरा असं हातात ताट.
उदे उदे.
आता बाहेर तळी भरायची. हा, आता जरा आता बाहेर तळी भरून येणार. बाहेर तळून भरून आल्यानंतर आपण काय करणार, देवाला निवड ठेवायचं आहे.
काय?
देवाला निवड ठेवायचं आपण. कोणता आहे ना? होय ना? हं? दर्शन घेतो आहे. दर्शन घ्या रे तुम्ही सर्वांनी, दर्शन घ्या सर्वांनी. तू दर्शन घे. आणि हा आपल्या काळूबाईला निवड, आपल्या आईला निवड ठेवतो हा. बघा, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं. त्यानंतर हा देव आहे आपला, पुन्हा आपल्या देवाला ठेवायचा.
आणि ताट आपण देवापाशी ठेवायचं इथं आहे. दर्शन घ्या तुम्ही. मल्हारी मार्तंड जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
प्रसाद ठेवा सगळ्यांना. खोबरं. खंडोबा मंदिर.
अशा पद्धतीने आपली पूजा झाली आहे आज.